गेले पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मी त्यांना बोलले की बाबा असं असं झालंय आमचं भावाचं, असं असं आहे, भाऊ ॲडमिट आहे ICU मध्ये. तर ते म्हणतात त्याला शुद्धच नाही, त्याचा इंटरव्ह्यू कसा घ्यायचा आम्ही, म्हणजे त्याचं काय स्टेटमेंट कसा घ्यायचा. मी म्हणलं त्याला शुद्ध आहे, ती बोलते, पण त्याला बसले की डोकं ती दुखते, तुम्ही जाऊन त्याचं ती करा. त्यांनी म्हणले ठीक आहे आम्ही करतो. त्यांनी अकलूजचे पोलीस स्टेशनचे कोणी पाठवले, ते स्वतः पण गेले होते वेळापूरवरून, पण त्याच्यावर काय दखल केली नाही अजून. आणि आमचा एवढा खर्च झाला, आमच्यापाशी जर पैसे नसते आम्ही लोकांकडनं उधार घेतले, कुणाकडनं मागितले, काय केलं, आमच्यापाशी काय थोडंफार होतं सोनं चांदी ही ते आम्ही ठेवून काय करून पैसे दवाखान्याला लावले, सगळं केलं. पण जानकर काय म्हणले आम्ही त्यांना दे लावतो, जानकरचा जर कॉन्टॅक्ट होत असेल, त्यांनी जर अजून पण पैसे द्यायला लावत नसतील तर मग आम्ही काय करायचं? पोलीस स्टेशनला जाऊन 2 तास जर बसवत असले आम्हाला.
किती तारखेला घटना घडली होती?
27 तारखेला ही घटना घडली होती डिसेंबरमध्ये.
बरं, त्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी तुमची दखल घेतली का नाही?
नाही दखल म्हणजे त्यांनी म्हणलं रिपोर्ट लिहायला, आम्ही फाईल FIR दर्ज केली, त्याच्यावर आता परत करतो, परत ते करतो, परत त्यांनी आम्हाला कॉल पण केला नाही किंवा त्यांना काय सबूत सापडलं का, काय सापडलं, काय ह्याच्या मागं काय चाललंय काय नाही, किंवा त्यांनी काय केलं. मला असं वाटतंय की त्यांनी ज्यांनी माझ्या भावाला मारलं होतं त्यांनी तिथं पैसे वगैरे भरले, त्याच्यामुळे ह्यांनी आमच्या केसवर काहीच दखल घेतली नाही असं माझ्या बुद्धीनं मला जी मी पण शिकली, माझं MA complete झालं, मी अकलूजमध्ये कॉलेज केलंय माझं, मी पुण्याला जॉब करते, मी तिथून इथं सगळं सोडून इकडं आले. पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांनी म्हणतात थांबा तुम्हाला काय आम्ही सांगतो, आम्हा काय चाललंय ते सगळं तुम्हाला नंतर कळवतो. कळवणार कधी? आज 20 दिवस झाले असं होऊन आम्हाला अजून काहीच कळलं नाही, मग हे कधी कळवणार? जर पोलिसांच्या ओळखीचे असतील किंवा गावातल्या लोकांच्या ओळखीतले असतील, मोठे लोकांच्या ओळखीतले असतील तर त्यांनी त्यांना फोन करू शकतात, बोलू शकतात, मग त्यांना समोर आणून बोलवू शकत नाहीत किंवा पोलिसांच्या ताब्यात देऊ शकत नाहीत, तर मग आम्ही करायचं काय?
वेळापूरच्या साहेबांची तुम्ही वेळापूर साहेबांची तुम्ही भेट घेतली होती का?
पाहिजे. वेळापूरच्या पोलीस स्टेशन पाटील साहेब होते आणि अजून देशपांडे साहेबांनी आमची FIR लिहिली होती, त्यांनी दोघांना मारलं होतं, मग एक जणाचं म्हणजे सरकारी हॉस्पिटलसाठी पावती पण बनवून दिली होती त्यांनी की जावा तिथं, तिथं जाऊन आम्ही औषधोपचार पण केले होते आणि एक पावती त्यांनी तिथंच सही करून घेतली होती त्या पोराकडून तिथंच. मला पण म्हणजे कधी मी केस कचेरीच्या मागं लागली नाही, कधी पडली पण नाही त्यात, त्याच्यामुळे जास्त नॉलेज नाही आहे त्याच्यातलं, पण कॉलेज ते सगळं बाकीचं बघते त्या हिशोबाने मला आहे थोडंफार नॉलेज त्याच्यातलं. तर त्यांनी अजून आमच्या ह्याच्यावर काहीच कारवाई केली काय केले तर ते आम्हाला काही सांगितलं नाही आहे किंवा त्यांनी कॉल केला नाही की बाबा असं असं आहे ते तुमचं काय त्यांच्यावर. हां, त्यांनी आम्हाला FIR दिली 2 दिवसांनी, ती आहे आमच्याजवळ.
आरोपीवर काय केले काय नाही केलं त्यांनी अजून आम्हाला काहीच सांगितलं नाही.
मी तिथे कार्यरत असणाऱ्या साहेबांची तुम्ही भेट घेतली होती का? गोसावी साहेब म्हणून तिथे कार्यरत आहेत, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, यांची आपण भेट घेतली होती का आपण कुटुंबियांनी?
नाही, भेट नाही घेतली. तिथं आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनला, जे भेटले होते आमची रिपोर्ट जर त्यांनी दर्ज केली तर त्यांचं काम आहे ना की त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे बाबा, त्यांचं काम आहे ना, त्यांनी यायला पाहिजे का आम्ही जायचं सारखं चार वेळा त्यांच्यापाशी, असं थोडी आहे ना. आणि ते आधी तर असं म्हणत होते ह्यांना मराठी बोला येत नाही, ह्यांची केस कशी दर्ज करायची.
कोण म्हणतो असं?
पोलीस स्टेशन मध्ये तिथं त्याला मराठी बोला येत नाही, त्याला हिंदी बोला येते, ह्याचा अर्थ आम्ही मराठी येत नसलं तर का आमची केस घेतली जाणार नाही का वेळापूरच्या पोलीस स्टेशनला?
कोण पाटील साहेब? नाही, पाटील साहेब होते का तिथे?
पाटील साहेब, देशपांडे, अजून चौघ पाच जण होते, मला नावं माहित नाहीत. आणि पण तिथं म्हणजे ती भावाचं ते आहे, मेहुणा आहे, गावाकडनं आलाय तो, इथं आमच्यापाशी राहतो, काम करतो आमचं. त्याला मराठी येत नाही, त्याला हिंदी येते. तर ते म्हणले त्याला मराठी येत, त्याला पण मारलं होतं, त्याला पण सगळं लागलं, त्याचं अंग दुखत होतं, चेकअप ते केलं, पाठीला वगैरे लाता बुक्का त्याला सगळं मारलेलं, त्याचं चेकअप ते करून आलं. तर ते तिथं त्यांनी केस घ्यायच्या टायमिंगला बोलत होते ह्याला मराठी येत नाही, त्याला मराठी बोलायला येत नाही, त्याचं आम्ही लिहून कसं घ्यायचं? मी म्हणलं त्याला हिंदी येते ना, तर ते म्हणायचे नाही त्याला मराठीच बोलायला येत नाही, त्याचं आम्हाला काही कळत नाही. मी म्हणलं त्याचं कळत नाही तर मी सांगते, तर ते म्हणतात जिथं ही घटना घडली तिथं तू होती का? मी नव्हती तर काय झालं, पण ती सांगते ना त्याच्या भाषेत, मी सांगते ना तुम्हाला मराठीत. तरी सुद्धा त्यांनी लई आम्हाला 2 तास त्यांनी पोलीस स्टेशनला बसून ठेवलं. मला माहित आहे की 2 तास तर लागत नाही बसून ठेवायला. जर आमचं FIR लिहायसाठी त्यांना लईतले अर्धा तास खूप झाला, पण त्यांनी तसं न करता 2 तास पळवलं. परत दुसऱ्या दिवशी पण आम्ही म्हणलो आम्हाला FIR द्या, दिली नाही. परत मी जानकरकडे गेलो, जानकरनं फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला FIR दिली की बाबा धरा घेऊन जावा, आता लिहून ठेवली. लिहून ठेवली तर तुमच्यापाशी लिहून ठेवून काय करत होता, आम्हाला द्या ना. ते कारवाई केली का नाही केली आम्हाला काय पाहिजे का नाही काय पाहिजे, त्यांनी तसं काहीच केलं नाही. आणि मला म्हणतात आम्ही तुम्हाला परत सांगतो. मी दवाखान्याच्या भाऊ ॲडमिट असल्यामुळं घरातल्यांना जास्त कळत नाही दवाखान्यातल्या कुठल्या गोष्टी, त्याच्यामुळे मी दवाखान्यात होती. दवाखान्यात तिथं 6-7 दिवस राहून मी सगळं बघितलं. तिथलं दवाखान्याचा खर्चही आमचा दिला नाही. जानकर बोलले होते त्याला द्यायला होतो, पोलीस बोलले होते सगळं करतो, पण अजून कोणाचं काय नाहीये. आमचे पैशाची अडचण असताना पण आम्ही एवढं सगळं केलं. आम्ही वेळापुरात येऊन राहतो, आम्ही मूळचे महाराष्ट्राचे नसून आम्ही प्रॉपर UPचे आहे, पण आम्ही आता येऊन महाराष्ट्रात राहतो. 40-50 वर्ष झाले माझ्या मम्मी पप्पांना इकडे राहतो. माझं पण कॉलेज इकडे झाले, माझा जन्म इकडे झाला, सगळं ते असून आम्हाला इथं सुरक्षा नाही. आमच्या पूर्ण घराला धोका आहे इथल्या लोकांपासून. कधीही कोण पण काही धमकी देतं, इथनं हाकलून लावेन, हे करेन ते करेन, तुमचं सगळं हाकलून लावेन, तुम्ही काय इथलंच आहे का, असे आम्हाला प्रत्येक वेळेस बोललं जातं. ह्याचा अर्थ असं नाही की आम्ही बाहेर ना आलो तर आम्हाला इथनं काढून लावतील लोक.
आपण आता आपली मागणी काय असणार आहे, प्रमुख मागणी थोडक्यात सांगा.
काय
मागणी काय आता आम्ही आपली मागणी?
आमची मागणी आहे की आरोपांवर कारवाई केली पाहिजे किंवा आमचा जो खर्च झाला तो आम्हाला त्यांनी दिला पाहिजे. आणि आरोपी अजूनपर्यंत ह्यांनी पकडले नाहीत, हे पण माझी त्यांना अजूनही पकडलं नाहीये. का पकडलं नाहीये? का त्यांच्याकडनं पैसे ह्यांनी घेतलेत का त्यांच्याकडनं पैसे खाल्लेत? त्यांच्या जर गाववाले असतील तर प्रत्येकाच्या ओळखीचे असते. आणि ते जानकर साहेब माझ्यासमोर त्याला बोलले होते की बाबा तुझी प्रत्येक वेळची हीच कंप्लेंट आहे की तू लोकांना असं त्रास देतोय. जर प्रत्येक वेळेस तो जर प्रत्येक व्यक्तीला असा त्रास देतोय तर मग आमच्यावर पण त्यानं त्रास दिला तर त्याला का पकडलं गेलं नाही आतापर्यंत? त्याला पकडा आणि त्याच्यावर कारवाई करा आणि आमचा जो खर्च झालाय तो आम्हाला द्यायला लावा आणि आमचे जे पैसे गेलेत भावा बसले ते पण आम्हाला पाहिजेत 50,000 रुपये. पैशामुळे मारले का कशामुळे मारले माहित नाही, पण जे काय झाले त्याचं आम्हाला काय ह्यांनी दखल घेतली ते आम्हाला कळवा.